Audio Jungle. Audio Jungle.
S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण घोसाळ्याची भजी म्हणजेच गिलक्यांची भजी कशी करतात ती आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ते आपण आता पाहू. हे वहिनीनी घोसाळं बघा सोलायला घेतलं आहे. हे आमच्या दाराजवळचं घोसाळं आहे. असं वाटतं ते जुनं आहे ना, त्यांनी काढते वहिनी
काय
ते मागचे पुढचे देंडे. याला गल गिलकेसुद्धा असं म्हणतात काही ठिकाणी. गिलक्याची भाजी आपण आज पाहणार आहोत. तर आपण थोड्या वेळाने भेटू. इथे बघा त्याचे गोल गोल काप काढले जात आहेत. ह्याला पण नवरा.
हे बघा, असे गोल काप काढलेत. कोवळं आहे, आम्हाला वाटलं हे जून असेल बहुतेक, पण नाही, हे कवळं आहे. अचानक आम्हाला दिसून आलं वेलीवरती आणि वेल खूप झाडावर उंच झाडावर गेली. तर अशा प्रकारे आपण ह्याचे सुद्धा गोल काप काढून घेऊ आणि थोड्या वेळाने भेटू. तर मंडळी, मी तेल इथे तापत ठेवलं आहे मगाशीच, आणि हे बघा, हे मी त्यासाठी लागणारं बॅटर पीठ ते तयार केलं आहे. आपलं रेग्युलर भजीना आपण पीठ तयार करतो तसंच पीठ तयार मी केलं आहे, तसंच करायचं. आणि हे जे आता काप आहेत तर ते मी एक एक त्याच्यामध्ये सोडणार आहे. हे बघा, असे बुडवायचे त्याच्यात आणि असे सोडायचे. गिलक्यांची भजी म्हणजे घोसाळ्यांची भजी. आपण शिराळ्याची भजी बघितली, हे घोसाळं त्याचाच प्रकार, पण याला शिरा नसतात.
घोसाळ्या तुम्ही काय बोललेलात मग?
काहीतरी हा वेगळा शब्द आहे काहीतरी ना,
तुम्ही वेगळा शब्द मागाशी बोललात.
घोसाळ्याला गिलके,
हा.
कोकणातला शब्द आहे तो, कोकणातला नाही देशावरचा. गिलके गिलके. उलट करतो आपण हे आता उलट करूया, अलटी पलटी, म्हणजे ते शिजून जाईल. हे बघा, आपण हे दोन मिनटं असेच ठेवून देऊ.
उलटी पलटी करत राहायचं आहे जेणेकरून ते दोन्ही बाजूनी शिजतील. बरेच दिवसांनी भजी आलेली आहेत. बस बस हो दे तुझे.
हलवा जरा.
उलटी पलटी करू.
हा, हा पण इथं हलवा.
तुम्ही वाटल्यास हे जे काप केले त्याला पीठ मीठ लावू शकता. थोडक्यात थोडं मीठ लावायचं जेणेकरून त्याला अजून चव येईल. काढू ना आता, मला हे झालेले कळत नाही म्हणून मला वहिनीला विचारावं लागतं. अशीच आपण दुसरी ट्राय करू.
हे आता हे करते. काय होतं तिथे गॅसवर दोघांना आपल्याला जमत नाही तिथे इकडे. बघ रे.
तर आज आम्ही नवीन झाऱ्याचं ओपनिंग केलेलं आहे.
भाऊबीज.
हो, हा झारा मला भाऊबीजेला आलेला आहे. त्याचं नाव मी तुम्हाला सांगत नाही आहे.
दे.
आपण भेटूया थोड्या वेळाने सर्व भजी करून झाल्या. तर मंडळी, घोसाळ्याची भजी आपली रेडी आहेत, म्हणजे गिलक्याची भजी रेडी आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Ganpati Bappa Morya. Bye bye.